नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे ठीक असाल. तर आज आपण इथे कुकरमधली मिक्स चिकन बिर्याणी बनवणार आहोत. म्हणजे आपण इथे राईस वेगळा न शिजवता किंवा चिकन सेपरेट न शिजवता दोन्ही मिक्स करून शिजवणार आहोत. तर आपण जास्त वेळ न लावता आपण आपल्या रेसिपीला स्टार्ट करणार आहोत. तर इथे मी साधारण 3 वाटी जे आहे बासमती तांदूळ घेतलेला आहे. तर सुरुवातीला जेव्हा पण आपण बिर्याणी बनवणार असतो तर पहिलं आपल्याला तांदूळ स्वच्छ करून त्याला भिजत ठेवायचं आहे, कारण तांदूळ भिजेपर्यंत आपण बाकीच्या सगळ्या गोष्टी करून घेऊ शकतो. त्यामुळे आपल्याला तांदूळ कमी ते कमी 20 मिनटं भिजत ठेवायचं आहे. तर इथे मी तांदूळ स्वच्छ करून घेत आहे. त्यानंतर याच्यामध्ये आपल्याला 1 ग्लास पाणी ओतून त्याला भिजायला ठेवायचं आहे. 1 ते 1.5 ग्लास पाणी याच्यामध्ये मिक्स करायचं आहे. तर चिकन बिर्याणी बनवताना पहिली स्टेप्स आपली हीच असणार आहे की आपल्याला राईस स्वच्छ करून भिजत ठेवायचा आहे. त्यानंतर आपण आता इथे चिकन एकदम स्वच्छ करून घेतलेलं आहे. तर इथे मी 1 किलो चिकनची बिर्याणी बनवत आहे. तर 1 किलो चिकनमध्ये साधारण मी 700 ते 800 ग्राम तांदूळ घेणार आहे. तर आपल्याला चिकन जे आहे सेकंड प्रोसेसमध्ये चिकन आपल्याला सगळे मसाले लावून मॅरिनेट करायचं आहे. तर इथे मी 1 वाटी दही घेतलेलं आहे. तर हे फ्रेश दही आहे. त्यानंतर इथे लाल तिखट आपल्याला घ्यायचं आहे. 1 चमचा लाल तिखट घेत आहे. त्यानंतर 1 चमचा हळद घ्यायची आहे. इथे 1 ते 1.5 चमचा आपल्याला मीठ लागणार आहे. त्यानंतर इथे मी घेतलेला आहे चिकन मसाला घेतलेला आहे. तर चिकन मसाला तुम्ही कुठलाही यूज करू शकता. त्यानंतर इथे घेतलेला आहे बिर्याणी मसाला. त्यानंतर इथे घेतलेला आहे घरकुल मसाला, जो आपण सगळ्याच भाज्यांसाठी यूज करतो. त्यानंतर इथे थोडंसं कोथिंबीर मिक्स करणार आहे. आणि नंतर इथे मी घेतलेला आहे गरम मसाला. तर गरम मसाला आपल्याला ह्याच्यामध्ये मिक्स करायचा आहे. तर आपलं चिकन ही बाकीच्या गोष्टी करेपर्यंत आपलं चिकन छान असं भिजेल. तर इथे मी लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट मिक्स केलेली आहे. तर छान असं आता आपण मिक्स करून घेऊया. म्हणजे आपला तांदूळ भिजेपर्यंत आपलं चिकन हे छान असं मॅरिनेट होऊन जाईल. जर तुम्हाला सकाळी बिर्याणी बनवायची असेल तर तुम्ही रात्रीही असं चिकनला सगळे मसाले लावून ठेवू शकता. चिकन अजून छान आणि बिर्याणी खूप छान होते, कारण जितकं चांगलं सगळे मसाले चिकनमध्ये मुरतील तेवढीच छान आपली बिर्याणी लागणार आहे. पण आपल्याकडे तेवढा वेळ नसेल तर तुम्ही सकाळीही गोष्ट करू शकता. म्हणजे आपल्याला कांदा टोमॅटो कट करून घेईपर्यंत आपण चिकन तोपर्यंत मसाले लावून ठेवू शकतो. तर आता आपले तांदूळ आणि चिकन जे आहेत आपण साईडला ठेवलेले आहेत. आता आपण घेणार आहोत. आता त्यासाठी इथे मसाला बनवण्यासाठी साधारण मी जे कांदे घेतलेले आहेत ते छोट्या साईजचे असल्यामुळे मी इथे अर्धा किलो नाही पण अर्धा किलोपेक्षा थोडेसे कमी घेतलेले आहेत. तर तुम्हाला जितका जास्त मसाला हवा आहे तितके तुम्ही इथे कांदे आणि टोमॅटोचा यूज करू शकता. आता माझ्याकडे छोट्या साईजचे कांदे आहेत, तुम्ही जितके मोठ्या साईजचे असेल तितकं चांगलं आहे. तर तुम्ही साधारण 1 किलो चिकन बिर्याणी करत असाल तर तुम्ही त्याला कमीत कमी अर्धा किलोच्या आसपास कांदे घालू शकता. खूप छान असा त्याचा मसाला तयार होतो. आणि इथे टोमॅटो जे मी घेतलेले आहेत तेही टोमॅटो मी पाव किलोच्या आसपास घेतलेले आहेत, म्हणजे साधारण पाव किलो. जास्त घातले तर ते अजून जास्त आंबट होईल, त्याच्यामुळे मी इथे टमाट्याचं प्रमाण कमी ठेवलेलं आहे. हा पण तुम्ही कांदा जास्त घालू शकता. तर आता इथे आपण सगळे कांदे जे आहेत उभ्या साईजमध्ये कट करून घेणार आहोत. तर बघू शकता आपले कांदे छान असे इथे कट करून झालेले आहेत. त्यानंतर आपण आता इथे टोमॅटो कट करून घेणार आहोत. टोमॅटो तुम्ही शक्यतो थोडेसे खूप जास्त पिकलेले न घेता असे कडक घेऊ शकता, जेणेकरून ते कापायलाही इझी जाते. तर अशा पद्धतीने आपल्याला टोमॅटो कट करून घ्यायचे आहेत. टोमॅटो पण उभेच कट करून घ्यायचे आहेत, बघू शकता. आणि ही बिर्याणी खरंच खूप छान लागते, कारण आपण ही कुकरमध्ये मिक्स केल्यामुळे खूप छान अशी त्याला चव येते. नॉर्मली असं आपण जे दम करून करतो त्याहीपेक्षा कुकरमधली जी मिक्स बिर्याणी असते ती खरंच खूप छान लागते आणि पटकनही होते, कमी वेळेत, तिला जास्त वेळ लागत नाही. तिथे आपले कांदा आणि टोमॅटो कट करून झालेले आहेत. तर आपण आपल्या आता बिर्याणीला स्टार्ट करणार आहोत. तर सुरुवातीला कुकर घेतलेला आहे इथे मी. कुकरमध्ये मी इथे साधारण 3 चमचे जे आहे ऑइल घेतलेलं आहे. 3 चमचे म्हणजे जे आपले मोठी पळी असते तेलाची त्याने घेतलेले आहेत. आता याच्यामध्ये फर्स्ट आपल्याला सगळे गरम मसाले मिक्स करायचे आहे, ज्याला आपण खडा मसाला म्हणतो. त्यानंतर इथे मी मिरची मिक्स केलेली आहे आणि आता वरून आपण कांदे ॲड करणार आहोत. तर कांदे आपल्याला सगळ्यात पहिलं चांगले फ्राय करून घ्यायचे आहेत, लगेच त्याच्यामध्ये टोमॅटो मिक्स करायचा नाही आहे. कांदे चांगले भाजल्यानंतरच, परतल्यानंतर आपण टोमॅटो मिक्स करणार आहोत. आणि आता वरून इथे कांद्यासाठी मी थोडंसं मीठ घातलेलं आहे 1 चमचा, आणि ऑलरेडी आपल्या चिकनलाही आपण मीठ लावलेलं आहे, त्यामुळे इथं थोडंसं कमी मिक्स करायचं आहे. तर बघू शकता इथे कांदा छान असं परतलेला आहे. तर वरून आपण टोमॅटो मिक्स करणार आहोत. आपल्याला जे कांदा आणि टोमॅटोचा जे मसाला आहे तो खूप चांगला परतून घ्यायचा आहे, जेणेकरून ते चिकनमध्ये आपल्याला असं ओळखता नाही आला पाहिजे किंवा असं कच्चा नाही राहिला पाहिजे. त्यासाठी आपल्याला इथे छान असे मसाले परतून घ्यायचे आहेत. आता याच्यामध्ये मी तिखट वगैरे काहीच मिक्स नाही करणार आहे, कारण ऑलरेडी सगळे मसाले आपण आपल्या चिकनला मिक्स केलेले आहेत. हा तुम्हाला हवं असेल तर तुम्ही अजून वरून थोडेसे मसाले ह्याच्यामध्ये मिक्स करू शकता. आणि आपला जो कांदा आहे तोही छान इथे परतला जात आहे, कांदा आणि टोमॅटो.
तशा पद्धतीने आपला कांदा आणि टोमॅटो खूप छान परतलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता ह्याच्यामध्ये जे चिकन आहे, आपलं चिकनही छान असं भिजलेलं आहे, बघू शकता, छान असं मुरलेलं आहे. तर आता आपण वरून चिकन ह्याच्यामध्ये मिक्स करायचं आहे. ज्यावेळेस आपण चिकन मिक्स करतो त्यावेळेस आपल्याला गॅस स्लो करायचा आहे, कारण याच्यामध्ये दही आपण मिक्स केलेलं असतं आणि एकदम फुल गॅस असेल आणि आपण वरून चिकन सोडलं तर त्यातलं जे दही असतं ते फाटायचे चान्सेस असतात. त्यामुळे आपल्याला स्लो गॅसवरती ते मिक्स करायचं आहे आणि त्याच्यानंतर मग तुम्ही गॅस फास्ट करू शकता. बघू शकता इथे आता सुरुवातीला आपल्याला इथे काय करायचं आहे, लगेच ह्याच्यामध्ये तांदूळ मिक्स न करता चिकन छान असं परतून घ्यायचं आहे. म्हणजे जवळपास आपल्याला ते 70 ते 80% शिजवून घ्यायचं आहे. आणि ऑलरेडी ह्याच्यात इतके मसाले मिक्स केल्यामुळे काय झालेले, दह्यामुळे चिकनला पाणी सुटलेलं आहे. तर छान असं त्यात ऑलरेडी पाणी आहे. आता वरून आपण जे आहे तांदूळ मिक्स करायचं आहे. तांदूळ मिक्स केल्यानंतर छान असं आपल्याला ते पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे, बघू शकता. तर याच्यामध्ये आता आपला तांदूळ पण भिजलेला आहे, कारण आपण तो ऑलरेडी 20 ते 20 मिनटं भिजायला ठेवलेला होता. त्यानंतर आता चिकनला ऑलरेडी पाणीही सुटलेलं आहे. तर आपण वरून आता इथे वरून आपल्याला थोडंसं तूप मिक्स करायचं आहे आणि छान असं हलवून घ्यायचं आहे. पूर्ण तांदूळ जो आहे खालीवर करून घ्यायचा आहे, चिकन आणि तांदूळ. तर आता इथं आपण 1 ग्लास पाणी घेणार आहोत. तर इथे जे पाणी आहे, जे तांदळाला भिजायला ठेवलेलं पाणी होतं तेच मी यूज केलेलं आहे. तर आता याच्यामध्ये आपल्याला जास्त पाणी मिक्स करायची गरज नाही आहे. तुम्ही बघू शकता इथे मी 1 ग्लास पाणी मिक्स केलेलं आहे. जर तुम्हाला वाटलं तर तुम्ही वरून थोडंसं पाणी मिक्स करू शकता, पण आपल्याला खूप असं वरती पाणी आलेलं नाही पाहिजे. नॉर्मल चिकन आणि तांदूळ पूर्ण पाण्यात गेलेला पाहिजे. तर अशा पद्धतीने इथे आता आपण झाकण लावून ठेवूयात. एक 10 मिनटं ठेवायचे आहेत आणि आपल्याला फक्त ह्याच्या 2 विसल्स घ्यायच्या आहेत, कारण ऑलरेडी चिकन आपलं नॉर्मल शिजलेलं आहे, तांदूळही चांगला भिजलेला आहे, त्यामुळे 2 विसल्समध्ये आपली बिर्याणी रेडी होते. तर बघू शकता इथे आपली बिर्याणी जी आहे रेडी झालेली आहे. तर मी एका ताटामध्ये सर्व करून घेते आणि खूप पटकन होते, ह्याला जास्त वेळ लागत नाही या बिर्याणीला. आणि कुकरमध्ये सगळ्याच गोष्टी होऊन जातात फास्टमध्ये, कारण चिकनही शिजलं जातं आणि राईस पण आपल्याला जसा सुटसुटीत हवा आहे तशा पद्धतीने शिजला जातो. फक्त पाण्याचं प्रमाण अचूक घ्यायचं आहे, जेणेकरून आपला जो राईस आहे तो सुटसुटीत होईल. तर बघू शकता खूप छान अशी इथं आपली चिकन बिर्याणी झालेली आहे. तर तुम्हाला रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर आपल्या चॅनलवर आज जे कोणी नवीन असेल त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्याचबरोबर इथे मी छान असं रायता बनवलेलं आहे.
रायता आणि बिर्याणी खरंच खायला खूप छान लागतं. हे कॉम्बिनेशन एकदम परफेक्ट आहे. तर बघू शकता इथे खूप छान अशी आपली चिकन मिक्स बिर्याणी झालेली आहे आणि चवीलाही खूप भन्नाट अशी लागते. Thank you guys.